नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला अगदी आपल्या जवळच्या व्यक्तीचा जेव्हा मृत्यू होतो आपल्याला, त्यावेळेला खूप आपण दुःखामध्ये असतो. मग आता दुःख झाल्यानंतर ते दिवस तर जातात रडण्यामध्ये निघून, पण एक शांत डोकं आपलं झालं, आपण निवांत सगळे पाहुणे रावळे आपल्या आपल्या घरी गेले की एक शांत बसलेला असतो. आणि त्यावेळेला जर माणसाची बुद्धी विचार करणारी असली खोलमध्ये, तर नक्कीच त्या माणसाच्या बुद्धीमध्ये म्हणजे विचार चालू असतात की ज्या वेळेला जवळचा माणूस आपल्या जातो त्यावेळेला आपली कशी फिलिंग आपल्याला येते. तर हीच ह्याच संबंधित माझी पुढची कविता आहे. मृत्यू जवळ, अगदी जवळच्या माणसाचा, जवळच्यांचा. आपले जातात वैकुंठाकडे, मागच्यांसाठी दुःखाचे मोठमोठाले डोंगरच जणू काही खडे. पार आता कोण करे, आयुष्यात आता काय उरे, जाता जाता जाणाऱ्याचा दोष मात्र सगळा जळे. आत्मा तो मुक्त होऊन जातो तो कोणीकडे. असणाऱ्यांच्या डोळ्यामध्ये आता फक्त आठवणींचे झरेच झरे. त्या पाण्यातून गाळ जातो कोणीकडे. गोड आठवणींचे फक्त तरंगतात फुलेच फुले. त्या फुलांचा सुगंध पसरे चोहीकडे. अश्रूंचा तो थेंब माझ्या गालावरती फेर धरे. काय माझी चूक, काय तुमची चूक, ठरवणार आता कोण बरे. निशब्द होऊन गेल्या वाटा, अंधार उरतो डोळ्यापुढे. आठवते ते वेडे बालपण, हट्टाचे ते बालधडे. भरकटलेल्या वाटेवरती हात माझा कोण धरे. हे बरोबर हे चूक आता सांगणार आम्हा कोण बरे. येतान का हो पुन्हा परतुनी, मन हे माझे आस धरे. जुन्या वस्तू केल्या दान, नवीन वस्तूंचे वाटले वाण. माणूस आमचा गेला किती होता मौल्यवान बरे. गेल्यावरती मोल कळे, आता आमच्यात कोण कोण बरे. तुमच्याशिवाय सारं काही ओस पडे, परतून या एकदा तरी.
मन हे माझे आस धरे.